जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
अंमली पदार्थाच्या साठवणूक करून विक्री करण्याच्या तयारीत असलेल्या दोन आरोपीस Gadchiroli पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पोलीस मदत केंद्र मालेवाडा हद्दीतील दोन वेगवेगळ्या ठिकाणी झडती घेऊन पोलिसांनी केली कारवाई. एकूण पाच लाख पाच हजार तीस रुपयाचा पन्नास पॉईंट पाच किलो अंमली पदार्थ गांजा हस्तगीत केला आहे. Gadchiroli जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थ तस्करी व इतर अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी Gadchiroli पोलीस अधीक्षक यांनी कठोर पावले उचलली आहेत. Gadchiroli पोलिसांनी विशेष मोहीम राबवित मौजा नवेगाव, तालुका धानोरा येथील आठ अवैध दारू विक्रेत्यावर केली कारवाई. पोलीस स्टेशन Gadchiroli व पोलीस मदत केंद्र कारवाफा येथील पोलीस पथकांनी संयुक्तपणे ही केली कारवाई. आठ वेगवेगळ्या ठिकाणावर एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही सगळी कार्यवाही पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या पार पाडण्यात आली असल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे.